नगर जिल्ह्यालाच नाही तर अख्ख्या महाराष्ट्राला विखे आणि थोरात यांच्यातला संघर्ष माहिती आहे. आडवा विस्तूही न जाणारे विखे आणि थोरात काँग्रेसमध्ये एकत्र काम करत होते. ऐकायला नवल वाटत असेल तरी पक्षांतर्गत गटबाजीच्या चर्चा त्यावेळी सुद्धा होत होत्या, पण योग्य वेळ ओळखून विखेंनी रामराम ठोकला आणि भाजपमध्ये प्रवेश केला. तेव्हापासून अस्पष्ट आणि छुपा संघर्ष चव्हाट्यावर आला. हा संघर्ष कितीही विकोपाला गेला तरी थोरात कधी शिर्डीत लक्ष देत नव्हते आणि विखे कधी संगमनेरमध्ये. त्यामुळे वरचेवर वाद असले तरी एकमेकांचं अस्तित्व टिकवण्याची अलिखित रेषा दोघांमध्ये ओढली गेली होती. राज्यात महाविकास आघाडी आणि महायुती अस्तित्वात आली तेव्हा ही रेषा भेदली गेली. पण या संघर्षातून आयुष्य पालटवून घेणारे, पहिल्यांदा विधानसभेची पायरी चढणारे amol khatal हे नेमके कोण आहे आणि थोरात यांचा पराभव करण्यासाठी खताळ यांनी कोणती शक्कल लढवली, जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमधून.
अहो मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.
नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय Satte pe Satta, म्हणजे अगदी थोडक्यात आणि तितकंच महत्त्वाचं. देशात लोकसभा निवडणुकीची घोषणा झाली आणि अहमदनगर लोकसभा मतदारसंघात महाविकास आघाडीतर्फे निलेश लंके आणि महायुतीतर्फे सुजय विखे यांना उमेदवारी देण्यात आली. थोरात नगरमध्ये लक्ष घालत नव्हते, पण या इतिहासाला तिलांजली देत थोरात यांनी आपली अख्खी प्रचार यंत्रणा लंकेंच्या पाठीमागे लावली आणि महाविकास आघाडी एक आहे हे दाखवण्यासाठी सुजय विखे आणि राधाकृष्ण विखे यांच्या विरोधात जाहीरपणे भाषण करायला त्यांनी सुरुवात केली. गावगाव फिरवलेला जनसंपर्क, मतदारांची केलेली गोळाबेरीज, विरोधी उमेदवारांचं केलेलं मतविभाजन हे सगळेच पत्ते थोरात यांच्या हातात आल्यामुळे सुजय विखेंचा दणदणीत पराभव झाला आणि मग त्यानंतर sujay vikhe patil हे विधानसभेच्या तयारीला लागले. इकडे विधानसभा निवडणुकीची घोषणा होताच तिकडे विखेंनी आपण संगमनेरमधून इच्छुक आहोत हे बोलायला सुरुवात केली. पण एका सभेत जयश्री थोरात यांच्याबद्दल पक्षातील कार्यकर्त्यांनी केलेलं सुजय विखे यांच्या उपस्थितीतलं वादग्रस्त भाषण चुकीच्या पद्धतीने व्हायरल झालं आणि विखेंची उमेदवारी मिळण्या अगोदरच रद्द झाली. बाळासाहेब थोरात मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीतले नेते आहेत असं काँग्रेसचे लोक ओरडून ओरडून सांगत होते, पण तिकडे मात्र मायक्रो प्लॅनिंग करण्यात विखे कुटुंब व्यस्त झालं होतं. राज्याचा दौरा, राज्यातील तिकीट वाटप, राज्यातील उमेदवारांच्या प्रचार सभा घेण्यात थोरात व्यस्त होते, पण मतदारसंघाकडे त्यांचं किंचित दुर्लक्ष झालं, कारण त्यांच्या प्रचाराची यंत्रणा सत्यजित तांबे आणि मुलगी जयश्री थोरात यांच्या हातात होती आणि इकडे विखेंनी केलेल्या मायक्रो प्लॅनिंगने मतदारांना आकर्षित केलं. थोरात यांच्या विरोधात कानाखालचा मालूस देण्याकडे विखेंना पर्याय नव्हता आणि संगमनेरच्या रिंगणात एंट्री झाली ती amol khatal यांची.
उमेदवारी मिळण्या अगोदरच तब्बल 8 वेळा आमदार राहिलेले आणि पूर्वजांचा प्रचंड इतिहास असलेले बाळासाहेब थोरात यांचे ते जायंट किलर ठरतील असं कोणाला वाटलंच नव्हतं. अमोल खताळ हे संगमनेरमध्ये एक Cyber cafe चालवतात. तिथे मुलांचे स्कॉलरशिपचे फॉर्म, शेतकऱ्यांचे पीक विमा असे इतर काही फॉर्म भरून कुटुंबाला आर्थिकरित्या मदत ते करतात. आता शेतकऱ्यांचे फॉर्म भरत असताना, त्यांना मदत करत असताना खताळ यांचा जनसंपर्क प्रचंड वाढला. गावागावात जाऊन त्यांनी अनेक योजनेचा प्रचार करून ती योजना जनमानसात रुजवली. त्यामुळे खताळ हा कामाचा माणूस आहे अशी भावना संगमनेरमध्ये पसरत गेली. संगमनेरमध्ये आधीपासूनच एकंदरीत वातावरण हे काँग्रेसच्या विचारांचं होतं. त्यामुळे खताळ यांची राजकीय सुरुवात ही संगमनेर तालुका स्तरावर काँग्रेसचे पदाधिकारी म्हणून झाली होती. पण पुढे त्यांनी बाळासाहेब थोरातांच्या भूमिकेबद्दल नाराजी व्यक्त करत राधाकृष्ण विखे पाटील यांच्या नेतृत्वात काम सुरू केलं. मग पुढे अमोल खताळ यांनी संगमनेर तालुक्यात मोठा जनसंपर्क तयार केला. त्यांना विविध योजनांचे प्रमुख करून विखेंनी खताळ यांना बळ द्यायला सुरुवात केली. सुजय विखेंच्या झालेल्या पराभवानंतर संगमनेरमधून थोरात यांना पाडण्यासाठी हक्काचा माणूस विखे शोधत होते. यातच खताळ यांचं नाव समोर आलं. पण खताळ भाजपामध्ये होते आणि संगमनेरची जागा शिंदे यांच्या शिवसेनेकडे होती. तेव्हा विखेंनी खताळ यांना शिंदे सेनेत पाठवून महायुतीची उमेदवारी मिळवून दिली. संपूर्ण महायुतीची प्रचार यंत्रणा खताळ यांच्या कामासाठी, त्यांच्या प्रचारासाठी लागली. त्यासोबतच खताळ यांनी वाढवलेला जनसंपर्क सुद्धा त्यांच्या सोबत होता. यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पडद्याआडून सगळी सूत्र सुजय विखे हाताळत होते. मागच्या निवडणुकीचा असलेला अनुभव उमेदवाराला आवश्यक ते सर्व विखेंनी पुरवलं आणि तब्बल 8 वेळा आमदार असलेले, भावी मुख्यमंत्री म्हणून गणले जाणारे बाळासाहेब थोरात दणदणीत आपटले. विधानसभेच्या निकालात अमोल खताळ यांनी पोस्टल मतदानाची फेरी सोडता मतदानाच्या प्रत्येक फेरीत आघाडी घेतली आणि ती शेवटपर्यंत कायम ठेवली. 21 पैकी एकाही फेरीत थोरातांना आघाडी घेता आली नाही. खताळ यांना 1,12,386 मतं मिळाली, तर थोरात यांना 1,01,826 मतं मिळाली. त्यामुळे जायंट किलर ठरलेले खताळ 10,560 मतांनी विजयी झाले. तर हा होता खताळ यांचा इतिहास. पण या निवडणुकीत विखेंचा मिळालेला पाठिंबा इथून पुढे सुद्धा खताळ यांच्या पाठीशी राहतो का, याबद्दल तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत रहा Satte pe Satta.